नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी हप्ता या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आले आहोत महाराष्ट्रातील प्रामुख्य बाजार समितीचे कांद्याचे शेवटचे भाव. त्यामध्ये आपण कांद्यामध्ये बघणार आहोत की आज रेट कसे भेटलेत. विविध ठिकाणी मार्केट लाल, पांढरा, उन्हाळी कांद्याचे दर पुढीलप्रमाणे आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लोकल कांदे आणि दर आपण बघूयात. अकलूजमध्ये बघितले 200 ते 1750, सरासरी 900 रुपयेपर्यंत आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. कोल्हापूरमध्ये 500 ते 2100 रुपये तर 1000पर्यंत आपल्याला दर मिळालेला आहे. जालनामध्ये 300 ते 1630 रुपये, सरासरी आपल्याला 900 रुपये पाहायला मिळालेले आहेत. अकोलामध्ये बघितलं आहे की 500 ते 1500 आणि 1000पर्यंत आपल्याला सरासरी दर मिळालेला आहे. छत्रपती संभाजीनगर 350 ते 1300 या दरम्यान आपल्याला दर मिळालेला आहे. मुंबई कांदामध्ये बघितलं आपण 700 ते 1900, सरासरी 1300 रुपये दर आपल्याला मिळालेला आहे. खेड चाकणमध्ये बघितले 800 ते 1600, सरासरी आपल्याला 1200 रुपये दर मिळालेला आहे. सातारामध्ये बघितलं आहे 1500 ते 1800, सरासरी 1650 रुपये दर आपल्याला मिळालेला आहे. कराडमध्ये बघितलं आहे 300 ते 1500पर्यंत आपल्याला हा दर मिळालेला आहे. म्हणजे सोलापूर लाल कांदा बघितलं आहे की 100 ते 2350, तर सरासरी 950 दर आपल्याला मिळालेला आहे. आता बघूया धुळे लाल कांद्याचं 400 ते 1110 रुपये आपल्याला दर मिळालेला आहे. जळगाव लाल कांद्यामध्ये बघितलं 700 ते 1700, सरासरी आपल्याला 1200 रुपये दर मिळालेला आहे. नागपूर लाल कांद्याचं बघूयात 1000 ते 1400, म्हणजे सरासरी आपल्याला 1300 रुपये दर मिळालेला पाहायला मिळत आहेत. पाथर्डीमध्ये लाल कांदा बघितला आहे 200 ते 2100, सरासरी 1050 आपल्याला दर मिळालेला आहे. देवळामध्ये लालमध्ये बघितलं आपण 250 ते 975, सरासरी 800 रुपयाने कांदा आपल्याला बघायला मिळालेला आहे. आता हिंगण लालमध्ये बघितलं आहे 1100 ते 2000, सरासरी 1700पर्यंत आपल्याला कांदा पाहायला मिळालेला आहे. आता लोकल कांदा फळभाज्या बाजार आपण बघूयात की सांगलीमध्ये 500 ते 2000, सरासरी 1250ने आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पुण्यामध्ये 400 ते 1700, सरासरी 1050ने दर मिळतो आहे. पिंपरी पुण्यामध्ये बघितलं 1200 ते 1600पर्यंत दर मिळतो आहे. चाळीसगावमध्ये बघितलं आहे 600 ते 1400पर्यंत. मंगळवेढ्यामध्ये बघितलं 100 ते 1400पर्यंत.
कामठीमध्ये बघितलं आहे 2060 ते 2560. बारामती बघितली आपण बघितलं आहे 300 ते 1300पर्यंत. कल्याणमध्ये बघितलं आहे कल्याण वनमध्ये 1700 ते 1800पर्यंत आपल्याला दर मिळालेला आहे. कल्याणमध्ये बघितलं 1300 ते 1600पर्यंत. आता बघूयात पांढरा कांदा. सोलापूरमध्ये पांढरा कांदा हा 200 ते 300 300पर्यंत सरासरी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. म्हणजे सरासरी आपल्याला 1500 रुपये हा कांदा मार्केटला दिसलेला आहे. नागपूरमध्ये पांढरा कांदा 1500 ते 2000 सरासरी 1875 रुपये पाहायला मिळालेला आहे. आता थोडक्यात आपण उन्हाळी कांद्याची सरासरी जाणून घेऊयात. येवलामध्ये बघितलं आहे 250 ते 1900पर्यंत आपल्याला सरासरी दर मिळालेला आहे. आता अंदरसूलमध्ये बघितलं आहे 200 ते 1475मुळे दर मिळालेला आहे. लासलगाव विंचूरमध्ये बघितलं आहे 400 ते 1912 रुपये आपल्याला दर मिळालेला आहे. सिन्नरमध्ये बघितलं आहे 100 ते 1330पर्यंत हा दर मिळालेला आहे. आता सिन्नर नायकमध्ये बघितलं आहे 200 ते 1556. चांदवडमध्ये बघितलं 600 ते 1900 2000 नाही सॉरी 1926 रुपये दर मिळालेला आहे. मनमाडमध्ये बघितलं आहे 300 ते 1720मध्ये दर मिळालेला आहे. सटाणामध्ये 200 ते 2200पर्यंत दर मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये 4050 ते 2566 दर मिळालेला आहे. सायखेड्यामध्ये बघितले 500 ते 1437 याप्रमाणे आपल्याला दर मिळालेला आहे. पारनेरमध्ये बघितलं आहे 200 ते 2,500 2500पर्यंत हा दर मिळालेला आहे. आता वळूयात भुसावळ. भुसावळमध्ये बघितलं 1000 ते 1500पर्यंत हा दर आपल्याला मिळालेला आहे. देवळाली उन्हाळीमध्ये बघितलं आहे 225 ते 1600पर्यंत दर पाहायला मिळालेला आहेत. यामध्ये बघितलं आपण नामपूर, करवज यामध्ये दिलेले अध्यात आपल्याला काही उपलब्ध नाही. मार्केटची समेरी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. काही ठिकाणी आपल्याला उन्हाळी कांद्याला चांगला भाव मिळताना दिसतोय. पांढरा कांदाचे दर आपल्याला उंचावणं म्हणजे 3300पर्यंत पोहोचलेला दिसतोय. जळगाव, सिन्नर, लासलगावमध्ये आपल्याला स्थिर भाव आहे. त्यामध्ये मोठा बाजारात आता क्वालिटी फक्त मोठी फरक दिसत आहे. मित्रांनो, हा एक कांद्याची अपडेट होती. हा तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याचे ताजे भाव आपल्याला पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.